आई जेवले का नाही?
नाही जेवला काय बाकून केला का स्वयंपाक जेवायला?
केला असेल ना.
केला असं?
हो.
होतोय स्वयंपाक, धरा आता चहा.
बाई एक आता आता चहा देती आणि मग स्वयंपाक करणार, मग मी जेवणार.
तुला सकाळ सकाळ गिरायला लागतंय हा?
अरे काय बोलतो मूड द्या, सकाळ सकाळ गिळायला लागतं. पर दिवस डोक्यावर आला तर मला सकाळ सकाळ तू किती वेळा गिळलंय.
केला असेल स्वयंपाक आता.
हा एवढे कामदार आहे स्वयंपाक करायला.
अहो चपात्या झाले, फक्त भाजी करायची.
मला डबा बांधून दे, मला ती वावरात जायचंय सण्या वालायला.
मी काय म्हणते, तुम्ही जा पुढं, मी डबा घेऊन नंतर येते.
हं.
थोडं वावरात काम पण आहे ना.
ते कसं आहे, मला जाऊ बी वाटत नाही तुला सोडून, पण काय आता जायचं आलंय.
हम्म. हा मग जावंच लागणार आहे आता.
अरे जायचं आलं नाही, वावरात माणसं आले तर बसलाय घरात घरघुश्या.
जाऊ काय मग?
जाऊ काय मग?
नाही बाबा, केलं पाहिजे तू हिच्यासाठी, तुझ्यासाठी नाही जात.
अगं बयो.
मी नंतर जाते आता डबा घेऊन.
हे बघ, हे तिचं घर आहे बरं का.
हा.
काय कर, तिची सासू आहे का नाही घरी बघ.
हा.
हा, सासू जर नसल तर तिला मान लगेच 5 मिनिटात बॅग भरून रस्तेली.
हा.
हा
पण मला लय भ्या वाटते राव.
कर ना, तू माझा मित्र नाही करावा आता.
मी तुझा मित्र आहे, पण तिच्यापासून मला काय फायदा होणार रे?
तिच्यापासून बावळट काय, आता आम्ही लग्न करणार आहे पळून जाऊन.
हा. तुम्ही लग्न करणार, तुम्ही एन्जॉय करणार, पण मला इथं रिस्कचं काम आहे ना.
बरं तुला आहे ना मी जेव घालतो हॉटेलला. हा
जीवन आहे, चांगली पार्टी द्यायला लागेल.
देतो देतो, पार्टी देतो आणि एखादा ड्रेस घेतो तुला.
हा ड्रेस हा.
हा जाय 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 ना, माझ्यासाठी कर ना, जा ना.
पण लय भ्या वाटते राव.
हा जाय.
हाणायची तर नाही ना कोण?
नाही नाही, ते बघ, ते काय झाडून घेऊन राहिली बाहेर, ते बघ दिसली का? हा जाय जाय जाय.
हा दिसली दिसली. जा.
हा मी गाडी वळून घेतो. हा
हा.
मुंग्या कुठून आल्या काय माहिती.
I, I. इकडे इकडे.
तू कशाला आले इथं? थांब एक मिनिट, माझ्या सासू कुठे, थांब.
सासू काय, अरे इकडे ये. काय करायचे सासूला?
अरे तू कशाला आला इथं? तू कशाला आला?
खाली. अगं सुहास तिकडे आलाय, त्यांनी सगळं प्लॅनिंग केलंय.
कुठं?
आम्ही दोघं.
अरे कुठं आलाय ते सांग.
अरे तिकडे उभा राहिलाय रोडला.
तिकडं कुठं? कोणत्या
की तुला सगळं नेतो, सगळं देतो. ऐक, तिथं गाडी बीड घेऊन आले, सगळं प्लॅनिंग केलंय. तू ये मग हा.
मोठी गाडी का?
मोठी नाही हाय, सगळं प्लॅनिंग आहे, टू व्हीलर आहे. ये मग हा.
हा
या. आणि त्याने ना सगळं पुढची सोय केली आहे, तुला माहिती आहे का?
तू का बरं नाही आला इथं?
तो त्याने मला पाठवलंय ना.
काय म्हणला?
ते मला सांगून ये तुला.
खरं का?
खरंच. आणि ती डांबरीला उभा राहिलाय, मी पण चालू आहे आता पळत. ये मग हा.
अरे पण मला रस्ता तर सांग कोणता आहे.
अरे असंच असं नाही जायचं.
ए कोण
काय?
काय नाही, ते पिझ्झा बर्गरची ऑर्डर होती, पुढे द्यायची. जाऊ का? हा ये बरं का. हा
ये बर का.
अहो ते डिलिव्हरी बॉय होता, तो विचारत होता पत्ता, म्हटलं इकडच्या रानात राहतात ते.
अगं पण ते तुला ये बर का म्हणतोय?
अहो म्हणजे त्यांच्यात म्हणतात, जसं आपण म्हणतो ना येतो तसं ये बरं का असं म्हणतात.
अगो बाई, नवीनच भाषा आहे बाई त्याची.
त्यांचं काय आता ते लोकच तसे आहे नवीनच.
बरं चल आवर.
मी काय म्हणते आत्या, मी यांना आहे ना शेतात डबा घेऊन जाते आणि ते माझी मैत्रीण चक्कर येऊन पडली, मला आता फोन आला होता, मी तिला भेटून येते.
पहिला डबा दे त्याला आणि लवकर ये.
हा
चल. अगो बाई बाई बाई. अगं ए पोरी पूजा कुठं चालले पूजा? काय
मला नाही राहायचं तुमच्या पोरासोबत.
आता बाई बघ, आता ही पोरगी म्हणती पळून चालली, बाबा काय करावा.
होय, सांगितलं का रे?
हो, सांगितलं सांगितलं. पण तुझी सासून बघितलं ना मला.
बघितलं?
हो, बघितलं.
अरे बावलाटा, तुला म्हणलो होतं ना सासू नसेल तर सांग.
अरे सांगायला लागले होते, घरातनच आले लवकर.
महिला आता रे
आली ती आली. हो, हो, हो. ए पळ पळ लवकर.
पण ना पटक्यान
ए पळ हा, पळ. ए बस बस बस.
बस, पटक्यान चल बस ना.
अरे बॅग घे.
काय आणलं? सोनं आणलं का काय?
हा सगळं आणलं, चल.
आईला हे बसलं का?
हा जाऊ दे चल.
अरे चल, ते आले पटकन.
पळून जायचे ते लेकरू झालं आपल्याला. हे.
अरे नाही, सासू आली काय पळत.
काय आई तोंड पालन बसली इतकं काय दुखतंय तुझं?
माझं कशाला काय दुखन बाबा, काय दुखायचंय? होतं नव्हतं तेवढं घातली इज्जत.
काय झालं?
काय झालं आता तुला? मग आता कसं सांगू काय झालं? ती गेली ना ती भिंगुरी पळून. अरे तुझं पहिलं थोबाड काळ्या ना आजूक तोंडाला काळ्या फासून गेली ती.
अगं आई, मी तिला काय काय कमी नाही केलं, हा पाहिजे ते दिलं.
हा लाड केली म्हणून अशी गेली टांग मारून. हा भाऊ भाऊ की तोंड ठेवायला जागा आहे का आता दाखवायला? होय रे, लय वरना करून बोलत होता, माई बायको सारखी बायको नाही माळ्यात बघा.
चांगला जीव लावला म्हणून गोडा लावून गेले ना.
मग तुला म्हणत होते बायकोला बायकोच्या जाग्यावर ठेव, नाही ऐकलं.
जाऊ दे आता काय करायचं.
कस काय जाऊन दे आता. आज तिच्या लग्नाला लाखो रुपये खर्च झालाय, काय म्हणून नाही केलं तिला? अरे बाबा गेली वर शेप करून, आ आपल्या तोंडाला काळ्या फासून.
पहिलंच तुझं तोंड काळा आणि त्याच्यात आजू काळ्या तोंड केलं तिने.
अगं आई, मी काय काय नाही केलं तिच्यासाठी.
बाबा मस्त काय काय केलं रे, मस्त काय काय केलं.
काय करू आता मी?
नको रडू मला, रडून काय व्हायचंय?
आई मला गोली धोका देऊन गेली, मी कुणाचं तोंडाकडे बघायचं तू सांग.
पण मी काय म्हणते बरं गप ना, नको ना रडून काय होणार रे. हा ती गेली उधाळली, तिला एवढा जीव लावला, सगळं काय केलं. मी तुला म्हणलं होतं नको लय डोक्यावर घेऊ, पण तू ऐकशील तर. माझी बायको माझी बायको, अख्ख्या मळ्यात अख्ख्या गावात माझ्या बायको सारखी बायको नाही मिळाली. हा काय नाचत होता, तुला तर लय कौतुक.
कोण आहे त्याला मी सुट्टी देणार नाही आता, त्याचा मर्डरच.
अरे हा पण ते आता बघितला भेटला तर कळेल ना, मर्डर करायचं का काय करायचं त्याचं पुढं.
सुट्टी नाही, माझी बायको मला सोडून गेली.
हा बरं जाऊन दे, रडू नको. अरे बरं आई तिथं जाऊन दे. मला काय म्हणलं, आम्ही दोघी घरात होतो, मला म्हणले मी त्यांना भाकर देऊन जाते. हा
भाकर बी नाही माझ्या पोटात, कावलं.
बरं जाऊ दे गप, भाकर नाही. मी काय म्हणते ऐक ना बरं, मला काय म्हणते, रडू नको ना बाबा, तू रडू नको. तू रडल्या मला कसं काय बाबा सांगू तुला आता. हा
आता काय करू तुझ?
आता काय नाही करायचं, पहिलं चल ती दार लावायचं निघायचं. चल तिच्या आई बापाला जरा जा विचारू दे ना, लाखो रुपये खर्च केलेले. हा चल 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 लवकर, वळडू नको, ते दार कर पुढं.
चल. अयो.